नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्याला ई पीक पाहणी करायची असेल तर पहिल्यांदा प्ले स्टोअरवरून ई पीक पाहणी हे ॲप घ्यावे लागेल. त्यासाठी सर्च करा डी सी एस किंवा ई पीक पाहणी. त्यानंतर हे आपल्याला लोगो असलेलं इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर आपल्याला ओपन करायचं आहे. याच्यावर हा पहिला इंटरफेस येईल. त्यानंतर हे स्वाईप करायचं. त्याच्या आधी आपल्याला सर्व परमिशन्स हे अलाव करायला लागतील. त्यानंतर आपल्याला आपला विभाग निवडायचा आहे. विभाग सिलेक्ट केल्यानंतर पुढे जायचं. त्यानंतर इथे दोन पद्धत येतात, एक शेतकरी म्हणून आणि दुसरी इतर म्हणून. तरी सध्या शेतकरी म्हणून लॉग इन असल्यामुळे इथे फक्त शेतकरी म्हणून लॉग इन करा. त्यानंतर आपला मोबाईल नंबर प्रविष्ट करा. त्यानंतर आपल्या मोबाईलला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे टाका आणि लॉग इन करा. त्यानंतर आपल्याला खातेदाराचे नाव हे सिलेक्ट करायचे आहे. जर आपले नाव इथे नसेल तर आपल्याला आपल्याला त्याआधी नवीन खातेदार नोंदणी करा याच्यावर क्लिक करा. त्यानंतर आपला जिल्हा, तालुका आणि त्यानंतर आपले गाव हे सिलेक्ट करावे लागेल. त्यानंतर आपण पाच प्रकारे आपली माहिती ही सर्च करू शकतो. पहिले नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक किंवा गट क्रमांक. आपल्याला आपला गट क्रमांक माहीत असेल तर तो इथे टाकून घ्या आणि शोधा. त्यानंतर त्या सर्वे नंबरचे सर्वे नंबरमध्ये जेवढे नाव असतील, खातेदार असतील, त्या सर्वांची नावं येतील. त्यात आपलं जे नाव असेल ते आपण सिलेक्ट करायचं आणि पुढे जायचं. त्यानंतर आपल्या नावावर जेवढे खाते नंबर असतील ते सर्व खाते नंबर आपल्याला इथे दिसतील. त्यानंतर परत पुढे जायचं. त्यानंतर आपलं रजिस्ट्रेशन हे सक्सेसफुल झालं आहे. आपण जे रजिस्ट्रेशन केलं होतं ते नाव इथं आपल्याला दिसेल, ते सिलेक्ट करायचं आणि परत पुढे जायचं.
त्यानंतर आपल्याला असा डॅशबोर्ड येईल. आपल्याला जर चालू पड किंवा कायम पड नोंदवायची असेल, पोट खराब असेल, कोणतंही पीक येत नसेल तर आपल्याला एक नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. आपल्याला जर पीक नोंदवायचं असेल तर दोन नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे, पीक माहिती नोंदवा. त्यानंतर आपल्या ज्या जर झाडे असतील, आंबा, काजू, तर ते झाडांची संख्या आपल्याला बांधावरची झाडे नोंदवा यावरून जावं लागेल. पण त्याच्या आधी दोन नंबरला आपल्याला ते पीक नोंदवावं लागेल आणि नंतर ती संख्या तीन नंबरला नोंदवावी लागेल. तर आपण दोन नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करूया, पीक माहिती नोंदवा. याच्यावर आपल्याला पिकांची माहिती नोंदवायची आहे. त्यासाठी आपला खाते नंबर, त्यानंतर दोन नंबरला सर्वे नंबर सिलेक्ट करायचा आहे. जमिनीचे एकूण क्षेत्र हे ॲटोमॅटिक येईल. आपल्याला हंगाम निवडायचा आहे, संपूर्ण वर्ष की खरीप वर्ष. जर पावसाळी पीक असेल तर खरीप वर्ष आणि बारमाही असेल तर ते संपूर्ण वर्ष. पिकाचा वर्ग, आपण जर एकच पीक घेत असाल तर एक पीक, निर्भेळ पीक. जर आपण जास्त पिकं घेत असेल तर मिश्र पीक यावर क्लिक करा. सध्या आपण एक पीकवर क्लिक करूया. त्यानंतर आपलं पीक आहे की फळबाग आहे ते सिलेक्ट करायचं आहे. जर संपूर्ण क्षेत्रामध्ये आपली लागवड असेल तर पूर्ण क्षेत्र भरा यावर क्लिक करा. जलसिंचनाची साधने काय असेल ते सिलेक्ट करा. लागवडीचा दिनांक. त्यानंतर इथे विचारते किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत विक्रीसाठी नोंदणी करायची आहे. आपल्याला जर करायची असेल तर होय किंवा नाही म्हणा. आता इथे आलेलं आहे, तुम्ही गट क्रमांकापासून चोवीस किलोमीटर लांब आहात. इथे याच्या आधी आपल्याला कुठेही बसून ही पीक पाहणी करता येत होती, पण आता आपल्याला त्या जागेवरच जायला लागेल. त्या जागेवर गेल्यानंतर इथे खाली अद्ययावत करा यावर क्लिक करा आणि पुढे जा याच्यावर क्लिक केल्यानंतर ते आपली पीक पाहणी होऊन जाईल. आपण केलेली पीक पाहणी पिकांची माहिती पहा याच्यामध्ये दिसून येईल आणि अठ्ठेचाळीस तासानंतर त्याचा इफेक्ट सातबाऱ्यावर ॲटोमॅटिक होऊन जाईल. तर अशा प्रकारे सर्वांनी आपली ई पीक पाहणी करून घ्यावी. धन्यवाद.